नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली. आता सकाळचे वाजले सव्वा नऊ. दीदीचा डबा वगैरे बनवून झाला, पण आज कुठली रेसिपी नाही घेतली, पण काय बनवले ते दाखवते तुम्हाला. दीदीला आज बनवली टमाट्याची चटणी. आज तिला हे पाहिजे होतं आणि थोडंसं मनुका आणि काजू असे डब्यात घालून दिले. सगळं फ्रूट एकत्र करून दिले. हा पाण्याचा ग्लास असतो दीदीचा, असं पॅकिंग असतो. या टिफिनबरोबरच असा एक टिफिनबरोबर आलेला आहे बघा, सेम आहेत. चपाती दीड चपाती दिली, एक बोलती पण मी दीड दिली. आणि ह्या छोटे छोटे बर्बन आणून ठेवले. हा एक असा बॅगेत टाकून देते, एक दोन टाकून देते बॅगेमध्ये. हा आहे दीदीचा डबा आजचा. दूध गरम करून ठेवलं आहे. साहेबांचा चहा नाश्ता सगळं झालं आहे बघा, चटणी बनवलेली. तर चपात्या वगैरे झाल्यात, लाटणं पोळपाट धुवून ठेवलं आहे बघा, सगळ्या चपात्या करून झाल्यात. अजून बाकीचे कामं व्हायचे, पण आता हिला पहिलं पॅक करून देते आणि नंतर बाकीच्या कामाला लागते. तर ताईंनो, दीदीला डबा दिला तेव्हा तुम्हाला भेटले. आणि त्यानंतर आता बघा साडे दहा वाजलेत. साडे दहा वाजता पुन्हा आता व्हिडिओ चालू केला आहे आणि देवपूजा वगैरे सगळं करून झालं. तुम्हाला दाखवते. आज पण छान असे मोगऱ्याचे फुलं आलेले. जास्वंद एक आलेलं, पण आपल्या बाजूच्या ताई आहे, त्या मुलीला शाळेत जायचं होतं, काहीतरी होतं शाळेमध्ये. त्यांच्या झाडाला एक जास्वंद होतं ना, आपल्या झाडाचं आज एकच होतं, ते त्यांना दिलं. सकाळी सकाळी तोडून दिलं त्यांना. आले की आपलं जातं ना आपल्या इथून, तर काय बोलतो तेच आपल्याला ऐकायला येत नाही. तर तिला मी दोन मोगऱ्याचे फुलं, एक जास्वंद असं दिलं. देवपूजा दाखवते तुम्हाला. बघा आज एवढे मोगऱ्याचे फुलं, फक्त मोगऱ्याचेच आहे आज बघा. आज एवढेच. आता उद्यापासून थोडेसे कमी कमी निघतील, तर कळ्या थोडेसे कमी झाल्यात. आज स्वामींना अभिषेक नाही घातलं, काल केल्यात, आज नाही केल्यात. तर अशी झाली आपली ही देवपूजा. इकडचं सगळं आवरून घेतलं बघा. दीदी गेल्यानंतर माझं हे सगळं असं आवरायचं असतंय पहिलं. हे बाहेर अशी माती वगैरे झालेली आहे. आज पाऊस नाही बघा, दोन दिवस कंटिन्यू पाऊस होता. वातावरण आहे पण ऊन पण पडलेलं आहे. लाटणं पोळपाट तेव्हाच धुवून ठेवते, चपात्या झाल्या की म्हणजे इकडे सुकतं. आणि साहेबांचे कपडे काल धुतले, व्हाईट कपडे जेवढे धुते तेवढे लगेच इस्त्रीला अशा पिशवीमध्ये घालून देते. मग सोयनी व्यवस्थित कपड्यात लावायला होता. बेडशीट वगैरे सगळं झाडझटक करून घेतली. आता थोडेसे कळ्या राहिल्यात मोगऱ्याला, अजून तीन चार दिवस येतील थोड्या थोड्या करून, मग पुन्हा एक महिन्यानंतर येणार. तर झालं हे, आता बनवायला घ्यायचे. आता अजून मला यशला भाकर बनवायची, डाळ भात लावायचं आहे आणि एक भाजी बनवायची. आता काय बनवते, दोन तीन भाज्या आहे फ्रीजमध्ये, पण आता यश जे खाईन त्या हिशोबाने मला बनवावं लागेल. तर चला आता बघू काय बनवायला घेते. मशीन होती, दोन तासावर मशीन लावलेली. आज कपडे खूप होते, टॉवेल वगैरे खूपच सगळंच डबल डबल होतं, तर म्हणून दोन तासावर लावली, नाही तर मी एक तास एकवीस मिनटावर लावते. मशीन होती, अजून अर्धा पाऊण तास बाकी आहे, तोपर्यंत कुकर वगैरे लावायला लागते. आज कुकर पण लावला नाही मी अजून, कुकर वगैरे लावते आणि मग तुम्हाला भेटते.
तर बघा तुम्हाला बोलली कुकर लावते, कुकर वगैरे पण लावला, डाळ भात पण करून घेतला, डाळीला फोडणी घातली आणि नुसतं तुरीचं वरण केलं बघा, साधं सिंपल, फक्त कढीपत्ता, जिरं, मोहरी, थोडीशी मिरची अशी फोडणी घालून साधं सिंपल तुरीचं वरण केलं मी. आता हे चांगलं उकळू देणार आहे. आणि इथे बनवायची मला तळलेली भेंडी, तळलेली भेंडी बनवायची, तर त्यासाठी आता मसाला डबा तर लागणारच आहे. कोथिंबीर जेवढी डाळीला पाहिजे तेवढीच कापून घेतली, बाकीची नाही कापली तर काळी पडते. एक मोठा कांदा कापला आहे, थोडंसं लसूण, कढीपत्ता घेतला आहे. आता कढई इकडे ठेवते आणि डाळीचं इकडे ठेवते. बघ आले ते काम करायला, लाईटचं काम करताय तिकडे. ठेवलाय चहा, त्यांना चहा देते. आणि आता बघा इकडे मी कढई गरम व्हायला ठेवली. आता याचं काय काय करते ते दाखवते तुम्हाला. तुम्हाला बोलले कुकर लावते आणि करते, तेवढ्यात आले हे भाऊ आपले टॉयलेटचे इकडचे मोटर जे प्रेशर पंप लागतं तिकडे पण, टॉयलेटला पण आणि इकडे ह्या साईडला पण मशीनला वगैरे प्रेशर पंप असल्याशिवाय मशीन पाणी घेत नाही आणि शॉवरला वगैरे पण येत नाही. तर मग ते आलेत कधी त्यांचं काम चाललं, मग त्यांच्यामुळे मला पण उशीर झाला. आता मी त्यांना बनवलं बघा, चहा देते, त्यांचं चाललंय तिकडे, गेले उतरून काम करावं लागतं, ते करतात. आता मी घेते तर कारण यश येईल, भाकरी वगैरे बनवून ठेवले. तर बघा इकडे मी भाकरी वगैरे करून घेतल्या, दोन बनवले आहेत, एक मला होईल एक यशला होईल. आताचं पीठ चांगलं नरम दिलं आहेत, मागचं पीठ असं जाडसर दिलेलं तर भाकरी कडक होत होत्या. भाताचा कुकर नंतर लावलाय मी, पहिली डाळ पटकन शिजून घेतलेली. चला आता बनवायला घेते. कढई तापून तापून लाल झालीत, तीन वेळा ठेवली आणि काढलीत. आता तेल थोडंसं जास्त घालते, पटकन तळून घ्यायला होईल मला भेंडी, कारण आज सगळा गोंधळ पडलाय आणि यश आला की एवढी घाई होती माझ्या मागे. ते भाऊंचं तिकडे काम चाललंय, आवाज येईल तुम्हाला. या भेंडी मी रात्रीच असे कापून ठेवले बघा, जशा पाहिजे जाड पातळ अशा कापून ठेवल्या. यशला हिरव्या मिरचीतले भेंडीपेक्षा अशी तळलेली भेंडी चालते, आवडते त्याला. अशी अशी पातळ काप करून घेतलेत मी बघा. आता थोडी थोडी टाकून अशी तळून घेते मी. आता ही चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळते, कारण ते भाऊंचा पण फोन चाललाय, आवाज येईल तुम्हाला त्यांचा आणि माझं बोलणं एकत्र होईल. तर अशी चांगली तळून घेतल्यानंतर मग अशी मी झाऱ्यामध्ये काढून घेणार आहे. हे बघा अशी तळून झाली आणि काढून घ्यायची अशी झाडामध्ये. अशी झाडातून काढली ना तर सगळं तेल पण नितळून जातं आणि नंतर खूप ऑइली पण नाही होत. अशी चांगली नितळू देते, पुन्हा आणि थोडीशी टाकते.
आणि इकडे डाळ पण उकळली चांगली. हे बघा, आज हे असं तुरीचं वरण छान, कुठलीही मिक्स डाळ नाही घातली त्यामध्ये, काहीच नाही, असंच केलं फक्त. आणि बघा तेल जेवढं गळतंय तेवढं इकडे, आणि अशा डब्यात काढून घेते. रंग एकदम असा हिरवाच हिरवा राहतो बघा. कोकम टाकायला विसरली, तेलात कोकम असला तर बिलकुल चिकटपणा होत नाही भेंडीला नंतर सुद्धा. असं टाकून देते, तेलामध्ये सगळा अर्क उतरतो त्याचा. बघा सगळी भेंडी तळून झाली, सगळ्याचा छान हिरवाच कलर राहिला मस्त. आता हे थोडंसं तेल कमी करून घेते, तेल जरा जास्त आहे, खूपच ऑइली होऊन जाईल. हे नंतर मी संध्याकाळी भाजीला वापरेल. आता थोडंसं तेल ठेवलं मी फक्त फोडणी घालण्यापुरतं. थोडीशी मोहरी आता इथे, थोडंसं जिरं, लसूण चेचून ठेवलाय तो, आणि एक असा कांदा जो कापून घेतला उभा तो असा कढीपत्ता आणि कांदा एकत्र परतून घेते. कांदा आता चांगला परतलाय, कोथिंबीर कापून ठेवली ती टाकते. थोडीशी अशी तेलामध्ये कोथिंबीर परतली तर चांगली लागते, छान सुगंध पण येतो. आणि आता इथं थोडेसे मसाले घालायचे आहेत आपल्याला, एकदम किंचित हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, धना पावडर मी काढली वाटीमध्ये, एक छोटा चमचा धना पावडर, आणि हा छोटा चमचा आहे, एक चमचा भरून काश्मीरी पावडर, आणि हे आपलं घरचं तिखट आहे, हे एक चमचा. यश जास्त तिखट नाही खात तर थोडंसं कमीच तिखट बनवलं आहे मी. मीठ अजून कुठंच घातलं नाही आहे, एक चमचा भरून मीठ घातलं आहे, जेवढं भाजीचा अंदाज आहे त्यानुसार. आता बघा हे सगळं सुक्कं झालं एकदम परतून. आता पण यामध्ये थोडंसं तेल असणार आहे तर ते बरोबर होणार दोन्ही, जास्त पण नाही आहे पण बरोबर होणार तेवढं.
आता झाकण वगैरे अजिबात नाही ठेवायचं आहे. थोडीशी बारीक गॅस अशी परतून घेतली आणि ह्या शेंगदाण्याचा कूट आहेत. अंदाजे आता हा तीन चार चमचे आहेत, चार चमचे तरी, तर हा एवढा मी सगळा टाकणार आहे. व्हिडिओ स्टॉप करते आणि चिमणी चालू करते, असं कंटिन्यू हे रुटीन असतं, कारण चिमणीच्या आवाजात अजिबात तुम्हाला ऐकायला येत नाही मी काय बडबड करते ते, आणि त्याचा आवाज पण व्हिडिओमध्ये खूप भरभर करतो. आता हे झाली भेंडीची भाजी बघा, तळलेली भेंडी, आणि तुम्हाला दाखवते. तेल अजिबात नाही बघा, तळलेले असून सुद्धा जरा पण तेल नाही आहे, अजिबात तेल नाही दिसत आहे, कारण ते एकदम नितळून घेतली आणि फोडणीला नंतर थोडंसं तेल ठेवलं तर तेल नाही दिसून येत मग, कारण हा यश अजिबात तेलकट खात नाही. झालेत बनवून बघा, घामाघूम झाले. तिकडे एवढे आता हवा चालली पण किचनमध्ये हवा नाही येणार. असू दे, आता काय काय बनवून झाले ते तुम्हाला दाखवते. हे बघा, सकाळी दीदीने टमाट्याची चटणी बनवलेली, ते झाली. मी रात्री पिठलं बनवलेलं तर ते तव्यावर मी गरम केलं, सुकंच बनवलेलं, पुन्हा आता सकाळी तेल टाकून तव्यावर गरम केलं, छान लागतं असं तव्यावरचं पिठलं. आता झाली ही भेंडी, दाखवली तुम्हाला. पूर्ण झाकण नाही ठेवत नाही तर पिवळी पडते. भात कुकरचा काढून घेतलाय, भाकरी चपाती आणि हे आपलं आज तुरीचं वरण, असं साधं सिंपल एकदम जेवण. आता संध्याकाळी बघायला होईल, वेगळं काहीतरी करायला होईल, काहीतरी भिजत टाकावं लागेल कडधान्य. तर हे असं झालं ते हे राहू देते, त्या ताई येतील आता. मला त्यांच्यासाठी चहा बनवायचं म्हणून चाळण ठेवली. आज बघा ते आलेले भाऊ, तर त्यांच्या नादामध्ये मला बारा वाजले ते बघा, बरोबर बारा वाजलेत. त्या ताई येतील आता. माझे अजून कपडे सुकायला टाकायचे राहिले, कारण जेव्हा कपडे टाकायचा टायमिंग होता ट्रायपॉड आणून ठेवलं, झालं तिकडे काम त्याचं. आता खूप घामाघूम झालेत. आता कपडे टाकायचे राहिले आणि त्या ताई आता येऊन पहिले लाद्या झाडू मारून पहिले लाद्या पुसतात, म्हणजे यश आला की जेवायला बसतो. मग आता त्यांच्यासाठी थोडा चहा ठेवते, म्हणजे गॅस पण थंड झाला पाहिजे. त्यांचं इकडं होईपर्यंत गॅस जरा थंड होतो, नाही तर त्यांना थांबावं लागतं खूप वेळ. चला ऊन पडलंय मस्त बघा, कपडे टाकून घेते. कॅमेरा मी पुसला नाही तर आता एकदम डल दिसू राहील कॅमेरा, तसेच हात लागले इकडे तिकडे, पुसला नाही तर आता मला एकदम क्लिअर नाही दिसू राहिले मोबाईलमध्ये. चला असू द्या, ठीक आहे. तर चला ताई नो, जेवढं राहिलं आता तेवढं कामं करून घेते. नमस्कार सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना श्री स्वामी समर्थ. तर आता रात्रीचे साडेआठ वाजले, पाच मिनिट बाकी आहेत. आणि खाली गेलेली चक्कर मारायला एक असा मोठा चक्कर मारते, साहेबांना बोलवते आणि असं जरा थोडंसं चालून येते जेवणाच्या अगोदर वगैरे. आणि मग ते औषध घ्यायचं जेवणाच्या अगोदर तीस मिनिट औषध, एक तासभर घेतलं तरी चालतंय, ते औषध वगैरे घेते. आणि अजून दीदी वगैरे काय आले नाही. मग आता चालले एका मैत्रिणीकडे, म्हणजे जे ब्लाऊज शिवतात त्यांच्याकडे. त्यांनी बोलवले, तुम्हाला बोलले व्हिडिओ चालू तेव्हाच त्यांचा फोन आलेला सकाळी, तर त्या बोलल्या या किती दिवस भेटले, त्यांनाही बरं नाही मला पण बरं नव्हतं, म्हणून आमची भेटच झाली नाही किती दिवस. तर चला आता त्यांची इथं चार माळे चढायला लागते, ते काय चढणार नाही वरती, त्यांनाच खाली बोलवलं आहे. पाच दहा मिनटं त्यांच्याशी बोलेल आणि दिदीला घ्यायसाठी पुन्हा साहेबांना जावं लागेल, मग पटकन निघणं होईल काय. तर चला आता जाते त्यांच्याकडे. आता घरी काही वरती जाणार नाही आणि त्यांना पण मी व्हिडिओमध्ये नाही घेत आहे काही कारणाने, तर खालीच त्यांच्याशी बोलते वगैरे आणि येते पटकन. तर चला बघूया आता. हे बघा चाललेच आहे आता. तर या दोन साड्या घेऊन जाते, त्यांचे ब्लाऊज शिवलेच नव्हते अजून. सोना जरी इथं एक दिवस एमर्जन्सीमध्ये शिवून दिलेला. हिचावाला हा ब्लाऊज आहे पिंकचा, हा ब्लाऊज आहे आणि या साडीचा हा पिवळा ब्लाऊज आहे. तर ही आता त्यांच्याकडं साड्या पण फॉल बिडिंगला आणि ब्लाऊज पण शिवायला देते, घेऊन जाते. मेजरचं त्यांच्याकडंच असतं माझा कायम ब्लाऊज, तर ते काही न्यावं लागत नाही. ही दिदीने घातलेली तरी एक दिवस अशीच, पण हिला काही अजून नाही नेसणं झालेत. घेऊन जाते आता, जेव्हा ब्लाऊज होतील तेव्हा बघते मग. तर आता आलेच घरी, दहा वाजले बघा, दहा वाजले. मला सोडलं साहेबांनी खाली, पाऊस आला बघा, थोडे भिजले पण आहे, तरी त्यांनी रेनकोट घेतलेलं साहेबांनी हातात. बोलले तू अजिबात भिजायचं नाही, त्यांनी रेनकोट घेतलं, पण हवेने रेनकोट उडाला ना, केस पण ओले झाले आणि थोडीशी ओढणी पण भिजली. पण साहेब भिजले, त्यांनी घेतला नव्हता त्यांना, माझाच घेतला फक्त. दीदीला आणायला गेले. आता खाली मी रेनकोट काढून दिला आणि तिला घ्यायला गेले खाली. मग आता पाऊस चालूच आहे, विंडो वगैरे लावून घेतल्या नाही तर खूप हवा येते, हवेने कधी कधी फोटो आपल्या इकडे होत असे. तर पावसात आज पहिल्यांदा पावसात भिजले, थोडीशी का होईना पण आज पहिल्यांदा भिजले, बरं वाटलं. तर त्यांना असं वाटलं की त्यांना पण पायाचा प्रॉब्लेम झाला थोडासा, तरी ते आले खाली, बोलले तू नको वरती चढू, पुन्हा मला दमबिम लागतो, पुन्हा काहीतरी प्रॉब्लेम येतो. तर तेच आले खाली. तर बोलले पुन्हा काय जे केलं तर मग तुझं माझं लवकर भेटणं नाही व्हायचं, कारण त्या पण आता गावी चालल्या आहे. त्यांच्या चुलत्याचं ऑपरेशन झालं, मला पण जायचं त्यांना बघायला, पण मला बोलले तू थोडं पहिलं नीट हो मग जाऊ, मी पहिलं जाऊन येते. मग त्या जाणार आहेत म्हणून बोलले पहिलं मला भेटू दे, मग मी गावी जाते, मग तुझं डॉक्टरचं काय ते हो दे बोलले. तर अशी बघा आमची मैत्री खूप वर्षाची, यश आणि त्यांचा मोठा मुलगा संगतीचे, आणि तेव्हापासून आमची मैत्री दोन हजार एकपासून. तर अगदी जीवाच्या असे गळ्यात पडून रडत होती मैत्रीण, साहेब बघत म्हणजे असे नेहमीच असं आहे. तर त्यांना असं ते बोलतात तू माझा आधार आहे इथं, तू माझा आधार आहे, तू अशी जर आजारी पडली, तू असं झालं तर मला किती होतं. खूप मैत्रिणीचा जीव माझ्यामध्ये खूप म्हणजे खूप, तुम्हाला सांगते लहान बाळासारखं मला सारखं मिठ्या मारत राहणार. <laughs> आणि खूप चांगलं आहे आमचं रिलेशन, खूप चांगलं आहे. एवढे वर्ष दोन हजार एक ते आत्तापर्यंत पंचवीस चाललं आहे बघा. खूप छान ठेवलं आहेत आम्ही व्यवस्थित आणि त्यांच्या सगळ्या घरच्यांचं आणि माझं पण तेवढंच रिलेशन छान आहे. <laughs> असू द्या, चालतंय. चला ठीक आहे, चला ताईनो, आता या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.